प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यात घरफोडी करणारे दोन सराईत आरोपी जेरबंद, साडेआठ लाखांचा मुद्देमाल जप्त, आठ गुन्हे उघडकीस. मिरज तालुक्यात घरफोडी करणाऱ्या दोन सराईत आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मिरज ग्रामीण पोलिसांनी संयुक्त कारवाई करत अटक केली आहे. तब्बल साडेआठ लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून तब्बल आठ गुन्हे उघडकीस आले आहे. याबाबत पोलिसांनी जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे, वय वर्ष तीस, राहणार सावळी, तालुका मिरज, तायल उर्फ लेंग्या विश्वा काळे, वय वर्ष वीस, राहणार शेखरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा असे दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तर बारूद अजित पवार राहणार सावळी, बाजीगर वर्धन काळे राहणार टाकळी हे दोघेजण फरार आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यात घरफोडी करून थैमान घालणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे या पोलिसांनी अटक केली आहे. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व त्यांच्या पथकास माहिती मिळाली की घरफोडी करून त्यातील सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने मिरजेतील तासगाव फाटा या ठिकाणी दोघेजण येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा लावून दोन व्यक्ती एका विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून येताना दिसले. त्यांचा संशय आल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले व अंगझडती केली असता त्यांच्या मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीमध्ये चोरीचा मुद्देमाल आढळून आला. पोलिसांनी सदर आठ लाख एक्कावन्न हजार पाचशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.